हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita Snehal Yummy Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तोंडात घालताच विरघळणारी Ghvachi Nanakatai आज आपण बघणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने घरच्याच साहित्यात, ते सुद्धा विदाऊट मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे सगळ्यात आधी आपण एक मोठं भांडं घेऊया. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी घट्टसर असं तूप घेतलेलं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. त्यामध्ये मी एक वाटीला 2 ते 3 चमचे कमी पिठी साखर घेतलेली आहे. आता तूप आणि पिठी साखर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया अशा विस्करच्या साहाय्याने. तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक बीटर असेल तर त्याने तुम्ही केलं तरी चालू शकतं, पण शक्यतो सगळ्यांच्या घरामध्ये हे असं विस्कर असतं, त्यामुळे आपण यानेच करायचं आहे. तुम्ही हाताने केलं तरी चालू शकतं. इथे मी विस्करने हे असं व्यवस्थित मिक्स करून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी करू शकता. आता एक 5 मिनिटांमध्ये व्यवस्थित आपलं हे साखर आणि तुपाचं मिश्रण फेटून झालेलं आहे. त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आधी पिवळा कलर होता, आता एकदम लाईट कलर झालेला आहे. आणि त्याचा एक साईन दाखवते. हे असं आपलं केक जर आपण बनवतो त्यावेळी जसं क्रीमचं टेक्स्चर होतं तसंच होतं. इथे असा पीक येतो, म्हणजे असा टोक येतो, याचा अर्थ आपलं व्यवस्थित फेटून झालेलं आहे हे मिश्रण. आता इथे आपण ही पीठ चाळायचे चाळण आहे, त्याच्यामधून या वाटीच्या प्रमाणानेच आपण सगळं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी आपण रवा घेतलेला आहे. आता हे सर्व एकत्र व्यवस्थित आपण चाळून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे पीठ चाळून घेतलेलं आहे. आता ह्या जो चाळ राहिलेला आहे तो आपण फेकून द्यायचा आहे. आता सेम चाळणीमधूनच आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घेतलेली आहे, ही सुद्धा आपण चाळून टाकायची. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ घालूया, याने चव आणखीन छान होते. तर हे सर्व आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण दूध किंवा पाणी अजिबात घालायचं नाहीये, असंच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ड्राय वाटलंच तुमचं पीठ तर एखाद दुसरा चमचा फक्त तूप घालायचं आहे याच्यामध्ये. पण हे आपण असं व्यवस्थित मळून घ्यायचं. आपल्या हाताच्या हीटने म्हणजे आपल्या हाताच्या गरमीने सुद्धा ते व्यवस्थित असं मेल्ट होतं. आता हे पीठ ड्राय आहे म्हणून मी वरतून फक्त 1 चमचा तूप घालते आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता पुन्हा बघा, 1 चमचा तूप घालताच ते पूर्ण मिळून आलेलं आहे व्यवस्थित असं. त्यामुळे एकदम तूप घालायचं नाही, थोडं थोडं वाढवायचं. आणि जर तुपाचं प्रमाण जास्त झालं तर मग थोडंसं गव्हाचं पीठ 1-2 चमचे वाढवायचं, असं करायचं. आता आपण हे व्यवस्थित असं पिठाचा गोळा मळून घेऊया.
अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता एक 10 मिनिटं फक्त आपण हे मुरण्यासाठी ठेवूया. आता इथे 10 मिनिटं झालेले आहे. मी इथे एका ताटाला तूप लावून ताट व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर घातला तरीसुद्धा चालू शकता. आता हे 10 मिनिटं आपलं पीठ पण व्यवस्थित भिजलेलं आहे. तर आपण याचे व्यवस्थित असे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता समान आकाराचे गोळे येण्यासाठी आपण इथे असा एक मेजरिंग स्पून घेतलेला आहे. तो व्यवस्थित असा भरून घ्यायचा, त्याच्यामध्ये असं काढून घ्यायचं आणि मग ह्याची व्यवस्थित अशी गोल गोळी करून घ्यायची आपण. आता बघा तुम्ही आपली नानखटाई किती छान झालेली आहे. अशी ताटामध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायची. सेम याच पद्धतीने आपण बाकीच्या पण नानखटाया ज्या आहेत त्या करून घेऊया आणि आपण अशा ह्या ताटामध्ये घालून घेऊया. याच पद्धतीने मी बाकीच्या पण नानखटाया करून घेते. अशा प्रकारे आपले हे गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण एक डिझाईन म्हणून याला असे फक्त सुरीच्या साहाय्याने असे 3-4 असे फक्त लाईन्स मारायचे. दिसायला फार छान दिसतं यासाठी असे मारा किंवा असे फक्त मध्ये आपण असं प्लसचं साईन करायचं. आणि याच्यामध्ये हवं असेल तर एखादा बदामाचा पीस किंवा पिस्त्याचा पीस तुम्ही ॲड करू शकता. मी इथे सगळ्याला लावणार नाही आहे, काही बिस्किटांना मी इथे हे पिस्त्याचे काप जे आहेत ते लावून घेते आणि अर्धे मी प्लेन ठेवणार आहे. आता इथे मी कढई ऑलरेडी प्रीहीट करायला ठेवली होती 10 मिनिटं. आता आपण ती उघडून घेऊया. आता इथे आपली कढई जी आहे ती व्यवस्थित प्रीहीट झालेली आहे, अतिशय गरम अशी आहे ती. याच्यामध्ये आपण ही ते ठेवूया. कढईमध्ये काही आपण मीठ किंवा वाळू घातलेली नाही आहे, फक्त खालती एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपण ही डिश ठेवलेली आहे. आता झाकून आपण एक 20 ते 25 मिनिटं व्यवस्थित असं हे बेक करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. आता जवळजवळ 20 ते 22 मिनिटं झालेले आहेत. परात बाजूला करून बघूया. अतिशय छान अशा आपल्या हे नानखटाई ज्या आहेत त्या बेक झालेल्या आहेत. त्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. पण गरम गरम असताना आपण त्याला हात लावायचा नाही. गरम गरम असताना आपण त्याला हात लावला तर त्या लगेचच तुटण्याची शक्यता असते. थोडं रूम टेम्परेचरला थंड होऊन द्यायचं त्यांना आणि मग आपण त्या काढून घ्यायच्या. अशा प्रकारे जवळजवळ 25 मिनिटांमध्ये आपल्या ह्या कुकीज ज्या आहेत त्या व्यवस्थित बेक झालेल्या आहेत. ह्या मी मायक्रोवेव्हमध्ये केलेल्या आहेत. 180 डिग्रीला 25 मिनिटं मी बेक करून घेतलेले आहेत. मी तुम्हाला एक कुकी दाखवते मायक्रोवेव्हमधली. बघा किती छान अशी झालेली आहे. आणि गॅसवरची एक दाखवते, तिला पण सुंदर असा खालतून कलर आलेला आहे. खूप छान अशी झालेली आहे. मी तुम्हाला आता एक तोडून दाखवते कशी झाली आपली कुकी ती. अतिशय सुंदर अशी झालेली आहे. बघा किती छान अशी जाळी आलेली आहे. तोंडात घालताच ही विरघळते अशी ही गव्हाच्या पिठाची बिस्किटं म्हणजे गव्हाच्या पिठाची नानखटाई तयार झालेली आहे. या दिवाळीत तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. गव्हाच्या पिठापासून नानखटाई अतिशय पौष्टिक अशी ही नानखटाई तयार होते. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.